गोकुळ निकम हे गंगापूर येथून पेशंट आले होते. त्यांना एक बेल्स पाल्सीचा त्रास झाला होता. बेल्स पाल्सीमुळे त्यांचं तोंड वाकडं आणि डोळा असा उघडा राहायचा. त्यामध्ये आपण त्यांना एक 10 दिवसाच्या संयुक्त उपचार पद्धतीने उपचार दिला. त्या उपचारानंतर आज त्यांना किती आराम आला, आज आपण हे गोकुळ निकम यांच्याच तोंडून जाणून घेऊ. नाव सांगा साहेब तुमचं.
गोकुळ निकम.
बरं, काय झालं होतं तुम्हाला?
तोंड वाकडं झालं होतं एका साईडनं, डोळा लागत नव्हता.
डोळा लागत नव्हता.
बंद व्हायचा.
पाणी पिताना पाणी वगळून जायचं.
पाणी पिताना उघडून जायचं. बोलता जेवताना जेवण करताना व्यवस्थित.
जेवण करता येत नव्हतं.
बोलताना त्रास व्हायचा.
बरं, आपण किती दिवस ट्रीटमेंट दिली तुम्हाला इथं?
10 दिवस.
10 दिवस दिली. बरं, ह्या 10 दिवसात किती आराम आला तुम्हाला?
70-75 आला.
70-75% आराम आला.
पुढच्या 5 दिवसात औषध, गोळ्या औषधांनी 95% फरक पडला.
95% फरक पडला. आता डोळे बंद करून दाखवा बरं तुमचे. पूर्ण डोळा बंद होता आता. बरं. आता घास वगैरे फसत नाही, काहीच नाही?
काहीच नाही.
काहीच नाही, सगळं क्लिअर झाले.
100%.
तुमच्यासारख्या पेशंटला काय सांगता या हॉस्पिटल बद्दल, इथली ट्रीटमेंट कसं?
उत्तम उत्तम ट्रीटमेंट, एक नंबर. एक नंबर. हा, उत्तम.
ठीक.